नमस्कार, Piya family & kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भारंग्याची भाजी. तर ती कशी बनवायची तर पाहूयात. पावसाळ्यात मिळणारी ही भारंग्याची भाजी. भारंग्याची भाजी पहिले धुवून घ्यायची आहे, नंतर त्याचे देठ काढायचे आहेत आणि भाजी चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे भारंगा हा मी चिरून घेत आहे. भारंग्याची भाजी आपली चिरून झालेली आहे. इथे मी वाल हे भाजून भिजत घातलेले आहेत पाण्यात. तव्यामध्ये चिरलेली भारंग्याची भाजी ही 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायची आहे. भारंग्याची भाजी ही चांगली भाजली गेली आहे. तव्यातून भाजी ही ताटात टाकायची आहे. भाजी ही चांगली पिळून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे त्याचं कडवटपणा हा निघून जाईल. भाजीतला पाणी हा पिळून काढलेला आहे. पॅन चांगला गरम झाल्यानंतर 2 चमचे तेल, तेल चांगला गरम झाल्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. चिमूटभर हिंग. लसूण चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर 3 मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा हा टाकायचा आहे. कांदा चांगला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार, कांदा चांगला फ्राय झालेला आहे. 3 चमचे कांदा लसूण मसाला. कांद्यात चांगला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे.
आता त्यात भारंग्याची भाजी टाकायची आहे. पाण्यात भिजवून ठेवलेले भाजलेले वाल हे टाकायचे आहेत. ओलं खोबरं अर्धी वाटी. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. झाकणावरती पाणी ठेवून 10 मिनटं चांगली भाजी ही शिजवून द्यायची आहे आणि आपली भारंग्याची भाजी ही तयार आहे. भारंग्याची भाजी भाकरी चपातीसोबत एकदम अप्रतिम लागते. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.